आपण पाहताय महाधुरळा.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला कोल्हापूर जिल्ह्यात दणदणीत यश मिळाल्यानंतर आता फोडाफोडीचे राजकारण सुरू झाले असून या फोडाफोडीत शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाला लक्ष्य करण्यात आलेलं आहे. या दोन्ही पक्षातील काही नेते आता महायुतीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गटात जाण्याच्या मनस्थितीत आहेत. एक माजी आमदार आणि एक माजी जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे यांना सोडून शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटात जाण्याच्या तयारीत आहेत. या आठवड्यातच हा प्रवेश होण्याची शक्यता आहे. त्यामुळं शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाला हा मोठा धक्का आहे. माजी आमदार अशोकराव जांभळे हे आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत, तर दुसरीकडं माजी जिल्हा प्रमुख विनायक साळोखे हे एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळं अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांच्या गटात त्यांच्या विरोधी असलेले शिवसेना उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटातील दोन नेते प्रवेश करणार आहेत. या आठवड्यात किंवा पुढील आठवड्यात हे दोन्ही प्रवेश होणार आहेत. याबाबत प्राथमिक चर्चा झालेली आहे. माजी आमदार अशोकराव जांभळे आणि सुहास जांभळे यांनी संपर्क केलेला आहे अजित पवार यांच्याशी, त्यांचा प्रवेश होईलच. याशिवाय उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कामगार संपर्क प्रमुख विनायक साळोखे हे देखील लवकरच शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. त्यांचीही प्राथमिक तयारी झालेली आहे, चर्चा झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला दोन धक्के बसणार आहेत. या दोघांचे प्रवेश लवकरच होण्याची चिन्ह आहेत.